पुणे महानगरपालिकेच्या डांबर खरेदी प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. पुरवठादारांकडून डांबर न येताही त्यांना डिलिव्हरी पावत्या मिळत असल्यानं या व्यवहारावरच गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. डांबर पुरवठा कमी होत असताना अधिकारी गप्प का, हा सवाल उपस्थित होतोय. नागरिकांच्या कराच्या पैशांचा अपव्यय आणि भ्रष्टाचार यामुळे पुणेकरांमध्ये संतापाची भावना आहे. दरम्यान पालिकेनं या आरोपांची चौकशी करण्याचं आश्वासन दिलंय. त्यामुळे आता या चौकशीकडे लक्ष लागलंय.
बावीस टनाचा जर बाउजर असेल, बावीस टन जर रिफायनरीमध्ये भरलेला असेल, तोच माल पुणे महानगरपालिकेत जमा केलेला दिसतोय. त्याच्यामध्ये सुद्धा तो माल वेगवेगळ्या डिव्हिजन्सला किंवा एखाद्या विशिष्ट डिव्हिजनला जमा झालेला दिसतो. असे दहा चलना म्हणजे दहा बाउजर्स साधारणतः दोनशे पंच्याऐंशी टन माल हा इतरत्र जमा झाल्याचा आपल्याला दिसतोय. म्हणजे ह्याचं काय होतं, ह्याचा अर्थ की ठेकेदार जो आहे हा एकतर पुणे महानगरपालिकेला फसवतोय किंवा पी डब्ल्यू डीला फसवतोय.